ऊन दिलं आणि आज त्याचा आपण डाय करणार आहोत. तर डाय करणार आहोत ती बी आपण जात्यावरच करणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर एवढे डाय
ती पण करायची सकाळी दळायचे. आम्ही उठलं की ते.
गिरण कधी आल्या?
गिरणीला मिक्सर आलं नाही तर दीपावली आली ना की दीपावलीच्या टायमाला भाजायचं, दळायचं, साखर दळायची, सगळं जात्यावर दळून सारण तयार करायचं.
होय.
हा.
बरोबर.
अशी भरली अशी भरली बर बघा.
स्वयंपाक म्हणजे जे लागणार पीठ गव्हाचा असो, बाजरीचा असो किंवा ज्वारीचा असो, ते जात असायचं. तर आता जर ती परिस्थिती असती तर कसं वाटलं असतं म्हणजे?
तसं तर आता मग तसं असतं तर आतापर्यंत मी पण
म्हणजे जुन्या काळातील सासवा ह्या जात्यावल्या घातलेल्या ना, आजकालच्या ज्या नवीन मॉडर्न सून आहेत त्या ही अशी गिर
पुढे येणं अशी गाणी असते ती मैत्रिणी असते ती, मुलांच्या उनी असते ती.
मगाशी डाळ भरडलेली आता ती सुपामार्फत डाळ झालेली, बऱ्यापैकी झालेली. नमस्कार. गेल्या एक 15 दिवसापूर्वी आपण हरभरा केलता पारंपरिक पद्धतीने, म्हणजे हलर. तर आपण आता त्या हरभऱ्याची डाय करणार आहोत. काल एक तास कोमट पाण्यात
हा.
भिजाय घातलेला एक तास, त्याच्यानंतर तो परत एक ऊन 4-5 तास ऊन दिलं आणि आज त्याचा आपण डाय करणार आहोत. तर डाय करणार आहोत ती बी आपण जात्यावरच करणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर एवढी डाळ झालेली, काही काही वेळेस थोडी डाळ फुट डाळ आणि ते त्या दोघी फिरवतात, ते शिकते, म्हणजे तिला काय जात्याचा अनुभव नाही, पण आईला अनुभव आहे. तर आई, तू तुमच्या हे पुढच्या वेळेस थोड्या गप्पा सांग तुमच्या घरच्या जुन्या माहेरच्या, की त्या काळात कसं दळत होते, किती वाजता सुरुवात माणसाचा जात्यावर.
हा आता हा. जणी बहीण सात जणी ती पण करायची सकाळी दळायची. आम्ही उठलं की तिला दळू लागायचो, ती दळायची, संध्याकाळचं पण दळायचं आणि मगच भाकरी करायची त्या टायमाला स्वयंपाकाचं.
म्हणजे सकाळचं दळण तीच पीठ संध्याकाळचं ठेवायचं का परत?
नाही, कसं बी जसं शिल्लक राहिलं तर, नाही तर संध्याकाळ
आणि ज्यावेळेस संध्याकाळचा स्वयंपाक
तर लवकरच. हो. तर मग त्याच पिठाच्या कसं कसं का होईना पण ते.
गिरण कधी आल्या?
गिरणीला मग त्याच्यावर कुठं लग्न आधी चालले ते लग्नाच्या आधी.
म्हणजे लग्नाच्या आधी तुझ्या का लग्नानंतर? होय, मग त्यानंतर वाचला म्हणजे जे जुन्या म्हणजे बायांचं जास्त वेळ सगळ्यात जास्त म्हणजे दिवसभर काम करून पहाटे उठून दळणं आणि परत दिवसभराचं काम करून संध्याकाळच्यासाठी दळणं, म्हणजे हा ताप भरपूर कमी झाला नवीन मशनी गिरण आल्यामुळं.
हा. मशनी आल्या आता, मिक्सर आलं. नाही तर दीपावली आली ना की दीपावलीच्या टायमाला भाजायचं, दळायचं, साखर दळायची, सगळं जात्यावर दळून सारण तयार करायचं.
होय.
हा, दळायचं बेसन पिठाचं, ही सगळं दळूनच घरीच करायचं.
आणि किती काय असेल तरी म्हणजे आम्ही घरी म्हणजे आई काय म्हणजे ह्या गेल्या वर्षी हरभरा 3 वर्ष कायच विकते ही करते, त्यानंतर पाकाडणं हे निवडणं आणि त्यानंतर आता उद्या आपल्या घरच्या पुरणपोळी आपण बघू. आता तर आईला प्रश्न विचारू, आई एका तर म्हणून दाखवते. त्या काळात गाण्याशिवाय जाते चालतच नव्हते.
हम्म.
आता जसं लग्नात डीजे होत नाही तसं पहिलं जात्याशिवाय चालत नव्हती. बरोबर.
अशी भरली अशी भरली बघा चंद्रभागा, पाणी लागल पाणी लागलं, पाणी लागल लागल ग चढाईला, देव कुंडलिक बुडा गईला. अशी भरली अशी भरली भरली ग चंद्रभागा, चंद्रभागा, पाणी लागल लिंबा गईला, पाणी लागलं पाणी लागल लागल ग लिंबाईला. उभा गरुड खांबा असं देवती देवती ग ग विठ्ठलाच्या, उभ गरुड खांबा गई. असा देवती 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 ग, चल रुक्मिणी जवळ नाही, चल रुक्मिणी जवळ चंद्रभागे चंद्रभागेच्या अशी जवळ अशी.
बोले ग यड लाग देवाई अशी पंढरी सोडून जातो जनीच्या जातो जनीच्या जातो गई.
आईला गाणं म्हटलंय, अजून थोडं राहिलेलं आहे. जात म्हणजे थोडं जाता फुटलेलं आहे आणि ते चिकटवलंय म्हणजे सिमेंट मध्ये भरलेलं आहे.
चला आहे.
त्याच्यामुळे थोडं काय होतंय की फुटला जातो, कारण की त्याचा दिवस चेंज झालेला आहे. काय पण वरच
जाते ती तळीच म्हणते तळी
तळी आणि
जातन तळी. हा,
जात मेन जात फुटलेलं आहे थोडं, त्याला हाय असं सिमेंट मध्ये फक्त ठेवलेलं आहे.
त्याला जोड दिलेला आहे, ठेवलेला आहे.
त्याच्यामुळे काय होतंय थोडे डारा किंवा जे कुठलं फुटलं जातंय, हरकत नाही. त्याचं जे कशाला वापरतो, हा
हा, बेसन पिठाला. आणि चांगली डाळ आपलं पोळ्या करायला ठेवायच्या.
हा ते त्याच्यामुळे त्याचा बी उपयोग. आता आपण विचारणार आहोत. तर आता आम्ही काय प्रश्न विचारतो तिला. तर आता आई बरोबर जायताना कसं वाटतंय, ह्याच्या आधी कधी म्हणजे लग्नाच्या आधी आईला मदत केली का जाण्यासाठी?
नाही, कधीच नाही.
म्हणजे आता
पहिल्यांदाच जाते.
मग आता कसं वाटतंय जायताना? म्हणजे पहिल्या काळात म्हणजे किती एक 50 वर्षापूर्वी की त्यावेळेस गिरण, त्यावेळेस म्हणजे महिला घरात 10 माणसं असो, 15 माणसं असो किंवा कितीही माणसं असू दे, तर त्या माणसांचा स्वयंपाक म्हणजे जे लागणार पीठ गव्हाचा असो, बाजरीचा असो किंवा ज्वारीचा असो, ते जात असायचं. तर आता जर ती परिस्थिती असती तर कसं वाटलं असतं? म्हणजे
नाही, तसं तर आता मग तसं असतं तर आतापर्यंत मी पण शिकले असते व्यवस्थित. पण आता मी गिरण.
काय तर म्हणजे हे बघा आज कसा प्रश्न, म्हणजे जुन्या काळातील सासवा ह्या जाटवल्या घातलेल्या ना, आजकालच्या ज्या नवीन मॉडर्न सून आहेत त्या ही अशी गिरणीवल्या पीठ 5 मिनिटात ओके, म्हणजे एवढा बदल झालेला आहे.
मला कळलं की म्हणजे जे पहिले जात्यावरची गाणी असायची ती कशी असायची आई?
कशी म्हणजे भाऊ बहिणीचं नातं कसं असतं त्याच्यावले गाणं का कडवं असं आहे, असं गाणं मी सांगते ती.
हा. हा, सांग.
असा बहिणीला सासर वास, भाऊ बघितो खिडकीच्या वाट, भाऊ बघितो भाऊ बघितो खडकीच्या वाट, त्याच्या डोळ्याला गंगा लोट. असे असे बहिणीला सासर वास, भाऊ बघितो खिडकीच्या वाट, त्याच्या डोळ्याला गंगा लोट. माझा तुझा भाऊपणा आली उंबरा चढूईन, गेलं अंतर उडईन. अशी गाणी असते ती, मैत्रिणी असते ती, मुलांच्या उनी असते ती.
होय, म्हणजे ते फक्त नात्यावली म्हणजे मुलांची म्हणजे काय बहीण भाऊ जास्त, परत मैत्रिणी, आई वडील किंवा अशी.
नात्यावली गाणी. हा, नात्यावली असते त्या बहीण. हा. बहीण भावंड एका झाडाची रामफळ, झालं लग्न त्याच्यात पडलं अंतरीर. असं सगळं म्हणजे पहिली माणसं गाण्यात सगळं बोलून दाखवायची, नाती कशी जपायची असतात, काय करायचे असतात.
ओके, म्हणजे आता सरळ सरळ बोलतात पहिले, पण आता सरळ सरळ म्हणजे वेगळ्या पद्धतीने बोलतात, पण त्या त्या काळात एक
आता बहीण भावंडाची किती माया, किती नाती असतात ती ती सगळं गाण्यावरनं सांगायची आपलं दळून, की असं सगळं व्यवस्थित असायचं.
हा. अजून काय म्हणजे जुन्या आठवणी ह्याच्या जातावल्या किंवा किती जणी तुम्ही
जात्यावल्या अशाच शेवट दळण आलं होत तरी जात्याचे पण गाणं असतात की सर लग दळा येणं, माझ्या सोन्याच्या हाता येणे, भाग्यवानाच्या जात्या येणे. म्हणजे असं सगळं गाण्यात सगळं सांगायचं, अर्थ असायचं पहिलं.
त्याचा अर्थ म्हणजे आता माहित नाही म्हणजे, पण त्या काळात म्हणजे जी तुम्ही आईकडून शिकला किंवा आई त्यांच्या सासूकडून शिकले, पण ती म्हणजे अर्थ त्यावेळेस माहित होता जुन्या लोकांना.
माहित नाही ते गाण्यावर असं. शिकला, त्यांच्याकडून शिकले. हा.
पण आजकाल म्हणजे जातीच राहिली नाहीत आणि जातीवली गाणी बी राहिली नाहीत.
गाणी बी राहिली नाही ते. हा.
म्हणजे काय काय येतात, मी बी एवढ्या दिवस म्हणजे आहे कधी म्हणते तपले ते ज the the म्हणजे जात्याव मनातले मग आपलं पटपट पुटपुटत असायचे. पण आता म्हणलं व्हिडिओ साठी म्हणलं आपण करावं, कारण की काय ज्या गोष्टी जुन्या काळातल्या त्या बंद होत चालल्यात. म्हणजे मुसाव
कांडायचं.
कांड पाट म्हणजे काय म्हणजे दुसरीकडे तर आपण जे पोयम ही जी सुपानी कसं दाखवल आणि आपण बघू म्हणजे खराब खराब झालेले डाळ पुढं किंवा जे टरपाल ते काढले जातात आणि हे केलं जातात. तर चला आपण बघू आता.
या प्रकारे खाली हरभऱ्याचे डाळ फुटून दोन तुकडे होऊन एवढे डाळ साठलेले. उचल हे असं जर घाण अडकली तर हरभरा जर अडकला तर तो काढला जातो त्या पद्धतीने, कारण की त्या जे हे असतात त्यात हरभरा अडकला जातो एखादा मोठा, त्यामुळं फुटली जाते. ते पिठवून आहे म्हणजे 4-5 घाण म्हणजे झाल्यानंतर एकदा त्यातली घाण मगाशी डाळ भरडलेली आता ती सुपामार्फत कशी साफ करायची ते बघू. हे जे असं पाकाडल्यानंतर जे पुढं डाळ भरडलेले ते सुपामार्फत पाकडायचं ना, तर आई पाकडत आहे. तर आपण तर ही जे पुढं टरपाल आहे ते पुढं पाकडल्याने निघतात, म्हणजे जे काय म्हणायचं मोकळे झालेले किंवा ज्यात वजन नाही असं ते निघतात. पोका हे असं पडशील ते अशा प्रकारे हे निघतात. आणि हे जे गिरण्यात बी टाकणार आहोत. जात्यावर फक्त डाळ भरडले, आम्ही हरभरा भरडतो, डाळीचं पीठ गिरण्यात. तर एकदा आपण हे करून घेतलेलं आहे, चावून घेतलेलं आहे. आणि जे महत्वाचं म्हणजे जी आपण म्हणलो का ना हरभरा फुटलेलं, तर त्याची ही कणी राहते, ते ह्याचं काय करायचं, बेसन किंवा भाज्यासाठी आपण
पहिले त्याचं पिठलं, काळण्याचं पिठलं,
वापरू शकतो. आणि पहिलं आई सांगते की पहिल्या काळात म्हणजे काय नाही काय
काळण्याचं काळणा, डाळीचा काळणा आणि त्याचं पिठलं करायचं दुपारचं.
म्हणजे जे भरडून जे हरभरा आणि जे फुटतं त्याचं डाळीचा कायना आणि त्या कायण्याचं पिठलं करायचं असं आहे सांगते.
पिठलं करायचं.
तर आपण काय करू, ह्यातलं थोडं ठेवू आणि आईच्या हातने आपण ह्याचं पिठलं करू. तर ही डाळ अशा प्रकारे झालेली आहे. आता ह्यात ज्यावेळेस पाकड तर एक मिनिट, हां, हे डाळ झालेलं आहे. ह्यात थोडंफार जे राहते ते आपण पाकडून निघलं जातं. हे एवढे डाळ झालेले. हे अशा प्रकारे डाळ निघली जाते. ह्यात जे काय राहिलं ते कसं, जे अखंड हरभरा किंवा
घास घालताना हरभरा वर पडला की तो साईडला गेला.
हा हा ते निघालं, पण बऱ्यापैकी ते टरपालाने मोकळं झालेलं आहे. आणि जे राहिल्यात ते म्हणजे अखंड हरभरा राहिलाय तो निवडून काढला. जो आपल्या वरच्या ह्याच्यात वततो का नाही, तर त्यात वतताना घास भरताना खाली पडलेला तो तसंच राहिला.
घास भरताना पडला.
नाही तर जवळजवळ 90 किंवा 99% सगळं निघलेलं आहे त्याचं. जो हरभरा फुटतो त्याची डाळ टरपाल निघूनच जाते. जो राहिला तो कवचित एखादा राहिलेला. हा,
इतकं पिठलं त्या आत्यांना आवडतं कुणाचं म्हटलं ज्या दिवशी ह्याचा नाही आता ह्याचा
आता हे जे आपण जे हरभरा फुटलं का नाही, त्यातले बी जे
हा आपले बारीक वाईट डाळ असते, त्याला काही बेसन पिठात दळलं तरी चालतं. आणि त्या बारीकच्याच पिठलं करते ती पहिले जुनी पद्धत. आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या चुलत सासूबाईंनी हरभरा भरडलं की त्या डायरेक्ट माझ्याकडे घेऊन यायच्या आणि दुपारचं जेवताना कांदा चिरून मस्तपैकी पिठलं करायचं पातळ आणि भाकरीचं जेवण चांगलं करायचं. अक्षय आवडीचं पिठलं त्यांच्या होतं.
तू करून द्यायची का?
आम्ही करायचो. बाय आमची सासूबाई मधल्या आत्या एकत्र दुपारचं पिठलं करायचं आणि जेवण करायचं.
ओके. आता हे जे महत्वाचं आहे ती ही उद्याच्या पोळ्याकरता डाळ झाल्या. सगळं झालं, पण वारं नसल्यामुळं एक नवीन पद्धतीने आपण काय म्हणतात वाढवत काय वाढ काय वाढवतो, तर ते आपण अशा पद्धतीने फॅनचा वापर करून आपण डाळ करतोय. म्हणजे आधी पाकडलेली थोडी आणि जे पाकडून जे राहते ती ह्या पद्धतीने आपण हे करतोय. ह्यात बी घाण निघून जाते वाऱ्याने. झालं. आता ह्यात जी आहे ती बऱ्यापैकी पूर्ण चांगलीच आहे. आता फक्त ज्याला ज्याला हिरवडोळ किंवा ज्याला ज्याला हे असं राहिलेलं आहे, फुटलेलं आहे तो डायरेक्ट, तेवढंच फक्त नीट केलं की पूर्ण डाळच झाल्यात जमा. जवळजवळ आता 80-75% डाळ झाल्यातच जमा.
चला तर हे पूर्ण 100% विकत आणलेल्या डाळीगत झालेलं आहे, सगळी नीट करून झालेलं आहे. आणि राहिलेलं जे त्याचं आपण आता गिरणीत पीठ चालू, म्हणजे काय झाले जे शेवट राहिलं त्याचं, त्याचं आई म्हणते त्याप्रमाणे बेसन पिठलं करायचं, तर सगळं झालेलं आहे. हे डाळ व्यवस्थित म्हणजे जशी दुकानात असते का नाही तशीच झाली, पण हे घरगुती आपले आहे.